नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 31 जानेवारी आजचा हळद बाजारभाव जाहीर झाला असून कोणत्या बाजार समितीत हळदीला सर्वात जास्त भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वात पहिली बाजार समिती आहे नांदेड. अवका 469 क्विंटलची, किमान दर 11,120, कमाल दर 13,400 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,810. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवका 800 क्विंटलची, किमान दर 11,000, कमाल दर 13,500 व सर्वसाधारण दर आहेत 12,250. पुढील बाजार समिती आहे रिसोड. अवका 870 क्विंटलची, किमान दर 11,000, कमाल दर 12,275 आणि सर्वसाधारण दर आहेत 11,638. पुढील बाजार समिती आहे basmat. आवका 1194 क्विंटलची, किमान दर 10,000, कमाल दर 14,500 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,250. पुढील बाजार समिती आहे मुंबई. अवका 32 क्विंटलची, किमान दर 17,000, कमाल दर 23,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 20,000.